ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आरोग्यदायी समाज निर्मितीसाठी कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने धनकवडी येथे आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गिरिराज तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून हे भव्य शिबिर मोहननगर धनकवडी येथे भरवण्यात आले आहे. 2 दिवसीय या शिबिरात नामांकित रुग्णालये व तज्ज्ञ डॉक्टर सहभागी झाले आहेत. या मोफत आरोग्य शिबिराचा परिसरातील गरजू नागरिकांना मोठ्या प्रमाणात लाभ होत आहे. त्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना दिसून येत आहे. या शिबिराचे उद्घाटन राज्याचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते तसेच जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या शिबिरात हृदयरोग, दंत, हाडे, मधुमेह, स्त्रीरोग, कॅन्सर तपासणी, नेत्र तपासणी अशा विविध विभागातील मोफत सेवा दिल्या जात आहेत. तसेच आवश्यकतेनुसार पुढील उपचारासाठी संदर्भपत्रे देण्यात येत आहेत. सामाजिक बांधिलकीतून उभा राहिलेला हा आरोग्याचा महायज्ञ सर्वार्थाने यशस्वी ठरत असल्याचे मत गिरिराज सावंत यांनी व्यक्त केले.
नमस्कार. कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये काल शुक्रवारी 10 तारखेपासून आणि आजचा 11 तारखेचा शनिवार 2 दिवसाचं महाआरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये पुणे शहरातील जे नामांकित हॉस्पिटल्स आहेत, रुबी हॉल, केम, जहांगीर, सह्याद्री, आपल्या भागातलं भारती विद्यापीठ, असे सगळे साधारणतः 25 मोठे मोठे हॉस्पिटल्स या महाआरोग्य शिबिरामध्ये सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे उपचार आहेत ते उपचार आपण मोफत ठेवलेले आहेत. सगळ्या प्रकारच्या उपचारांवर जे काही मेडिसिन्स आहेत, औषधं आहेत, तीसुद्धा मोफत देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ह्याच्या पलीकडच्या नंतर जे काही शस्त्रक्रिया लागणार असतील किंवा जे काही प्रॉक्स लागणार असतील, जसं की व्हीलचेअर असेल, हिअरिंग एड्स असेल, मानेचे पट्टे असतील, कमरेचे पट्टे असेल, ह्याचं नाव नोंदणी रजिस्ट्रेशन करून घेतलं आहे, मापानुसार ते बनवायला देणार आहोत आणि पुढच्या 15 दिवसाच्या काळामध्ये लागणाऱ्या तशा शस्त्रक्रिया आणि त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करण्याचा प्रयत्न कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी केलेला आहे.
खरं तर कार्यसिद्धी प्रतिष्ठान दक्षिण पुण्यामध्ये विविध उपक्रम राबवत असतो. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या उपक्रमाचा सहभाग आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
कार्यसिद्धी प्रतिष्ठान हे 20 फेब्रुवारी 2023ला स्थापन झालं. कार्यसिद्धी प्रतिष्ठानचं ब्रीदवाक्य आपल्या सर्वांना ज्ञात आहे, कार्यसमृद्धीचे आणि राष्ट्रहिताचे. राष्ट्रहिताला जे जे प्रेरित कृती असेल तो विचार घेऊन मागच्या 3 वर्षाच्या काळामध्ये कार्यसिद्धी प्रतिष्ठान या पुण्यनगरीमध्ये काम करत आहे. ह्यातला मूळ गाभा जो आहे हा फूड फॉर हंगरी आहे. त्या सगळ्या तत्वांवर कार्यसिद्धीची उभारणी झाली. फूड फॉर हंगरी म्हणजे 20 फेब्रुवारी 2023पासनं पुणे शहरामध्ये जे काय स्ट्रीट बेगर्स आहेत, ज्याला आपण भिकारी असं संबोधतो, ह्या सर्व लोकांना 400 जेवणाचे डबे त्या दिवसापासून कायमस्वरूपी शुद्ध शाकाहारी जेवणाचे डबे आपण त्या ठिकाणी संकल्प घेतला आहे आणि तशी व्यवस्था कायमस्वरूपी कार्यसिद्धीची आहे. त्या सेवेला अनुसरून ज्या ज्या समाज घटकांमध्ये जी जी सेवा देणं गरजेचं असतं किंवा जे जे काम करणं गरजेचं असतं त्या सगळ्या लोकोपयोगी कार्याच्या अनुषंगाने कार्यसिद्धी या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये मार्गक्रमण करू पाहत आहे आणि अनेक प्रकारचे लाभार्थी कमी वेळामध्ये साधारण 3-3.5 वर्षाच्या काळामध्ये कमी वेळात अधिक पद्धतीने लाभार्थी असणारे मला वाटतं या भागामध्ये एकमेव ही सामाजिक संस्था असेल.
खरं तर कोरोना महामारीनंतर सर्वात मोठे दक्षिण पुण्यामध्ये किंवा पुण्यामध्येच झालेलं हे मोठं शिबिर आहे. गरजू नागरिकांपर्यंत विविध सुविधा आपल्या मार्फत पोहोचवल्या जातात, तर या माध्यमातून नागरिकांना काय आव्हान?
मी साधारणतः भूतो न भविष्य या पुण्यामध्ये हे दक्षिण पुण्यामध्ये हे शिबिर झालं आहे आणि दरवर्षी आपण अशा पद्धतीचं शिबिर करण्याचं नियोजन आयोजन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या माध्यमातून सबंध नागरिकांना, शहरातील दक्षिण पुण्यातील सर्व नागरिकांना मला विनंती करायची की वर्षातून एकदा आपण आपल्या आरोग्याच्या चाचण्या केल्या पाहिजेत आणि आज आरोग्याच्या चाचण्या करायला गेलं तर कमीत कमी 5,000 रुपये सहज त्या ठिकाणी जातात. आज आमच्यासारख्या सार्वजनिक सामाजिक संस्था ज्या काम करू पाहत आहेत तर ही सेवा आपल्या सर्वांच्या दारापर्यंत येऊन ठेपलेली आहे. लोकांनी फक्त जास्तीत जास्त पद्धतीने त्याचा लाभ घ्यावा, कारण आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आणि तुम्ही स्वतः करायचं म्हणल्यानंतर भरगच्च खर्च त्या ठिकाणी आहे. आमच्यासारख्या संस्था ज्या आहे करू पाहत आहेत तर लोकांनी त्याचा जास्तीत जास्त रुग्णांनी, लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये काल शुक्रवारी 10 तारखेपासून आणि आजचा 11 तारखेचा शनिवार 2 दिवसाचं महाआरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये पुणे शहरातील जे नामांकित हॉस्पिटल्स आहेत, रुबी हॉल, केम, जहांगीर, सह्याद्री, आपल्या भागातलं भारती विद्यापीठ, असे सगळे साधारणतः 25 मोठे मोठे हॉस्पिटल्स या महाआरोग्य शिबिरामध्ये सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे उपचार आहेत ते उपचार आपण मोफत ठेवलेले आहेत. सगळ्या प्रकारच्या उपचारांवर जे काही मेडिसिन्स आहेत, औषधं आहेत, तीसुद्धा मोफत देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ह्याच्या पलीकडच्या नंतर जे काही शस्त्रक्रिया लागणार असतील किंवा जे काही प्रॉक्स लागणार असतील, जसं की व्हीलचेअर असेल, हिअरिंग एड्स असेल, मानेचे पट्टे असतील, कमरेचे पट्टे असेल, हे जर नाव नोंदणी रजिस्ट्रेशन करून घेतलं आहे, मापानुसार ते बनवायला देणार आहोत आणि पुढच्या 15 दिवसाच्या काळामध्ये लागणाऱ्या तशा शस्त्रक्रिया आणि त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करण्याचा प्रयत्न कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी केलेला आहे. काल शुक्रवारी दिवसभरामध्ये 9 ते 5पर्यंत व्यवस्था त्या ठिकाणी होती. त्या माध्यमातून 9-9.5 हजार पेशंट झालेले आहेत आणि टिल डेट आत्तापर्यंत 7 ते 8 हजार पेशंट झालेले आहेत. संध्याकाळपर्यंत सगळे मिळून 20 ते 25 हजार लोक साधारणतः 2 दिवसाच्या माध्यमातून या गोष्टीचा लाभ घेतील.
माझे नाव साहिल तावरे आहे. मी केशवनगर धनकवडीमध्ये राहतो.
मी आता जस्ट माझे बॉडी चेकअप केली. माझ्यामध्ये काय, माझ्या चेहऱ्यावर जरा उतायचं म्हणून ते आता सांगितलं त्यांनी, आणि दातांचे पण काहीतरी प्रॉब्लेम होते आणि त्याचं पण झाले. गिरिराज काकांचं खूप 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 उपकार आहे आमच्यावर की एवढी मोठी आरोग्य शिबिर ठेवून आमच्यावर एवढे उपकार केले. आमच्यासाठी हे खूप चांगलं आहे. वरनं ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवलेले उपकरणे पण खूप चांगले आहे व औषधे जे मोफत देतात त्यांनी अजून फायदा झालेला आहे. असेच अजून शिबिर निघत राहणार. आम्हाला खूप खूप धन्यवाद. आम्हाला हे खूप आवडलं आहे सर्व. Thank you.
Dhankawadi परिसरामध्ये हे पहिल्यांदा एवढं मोठं शिबिर होतं असं एक लाईन.
धनकवडी या नगरात पहिल्यांदा अशी एक मोठी भव्य शिबिर होती जी मी कधीच विसरू नाही शकत, अशी एक शिबिर आहे. धन्यवाद.
मी Chandrashekhar Admane, Poona hospital and research सेंटरमधून आलेलो आहे. आम्ही या शिबिरात 2 दिवस सलगपणे येत आहोत. कार्यक्रम अगदी व्यवस्थित झाला, लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे आणि हे शिबिर खरंच या ठिकाणी आयोजित केलं याबद्दल मी गिरिराज भाऊंचं आभार मानतो. कारण हा आंबेगाव पठार हा परिसर तसा नवीनच आहे, इथं आरोग्य सुविधा नाही आहेत. आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून त्यांनी जो हा प्रोग्राम घेतला आहे किंवा जो काही कार्यक्रम घेतला त्याबद्दल त्यांना खरंच आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार प्रदर्शित करतो.
ओके, हा बोला, नाव सांगा.
काय नाही, प्रमिला निवंगुणे. बॉडी हा धनकवडी
राहायला कुठे आहे तुम्ही? राहायला सांगा, काय काय केलं तुम्ही?
ती करायची.
चष्मा
चष्मा घेतला.
घेतला ना? कसं वाटतंय आरोग्य शिबिर, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटते, अच्छा वाटतंय. ब्लड प्रेशरची गोळी घेतली.
नाव सांग.
नाव राजेंद्र.
राहायला कुठे तुम्ही?
हां, कात्रज.
शिबिराबद्दल काय वाटतं, काय तपासणी केली का?
चांगलं आहे.
काय तपासणी केली तुम्ही?
शिवरा का चाललं आहे अजून.